नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 7 फेब्रुवारी 2023. शुभप्रभात सगळ्यांना. सकाळचे 7 वाजलेले आहेत. एक महत्त्वाचा आता असा अत्यंत महत्त्वाचा असा विषय मी घेऊन आलेलो आहे, ज्यांनी नवीन लागवड केलेली आहे त्यांच्यासाठी. कारण की बऱ्याचशा गोष्टी मी अनुभवातून सांगत असतो, जे काही पॉझिटिव्ह असेल किंवा जे काही चांगलं असेल किंवा काही चुकीचं असेल किंवा जे काही असेल त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. मी स्वतः सगळे प्रयोग केलेले आहे आणि ज्या प्रयोगातनं ज्या काही गोष्टी चांगल्या आहेत त्या चांगल्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आजचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे, म्हणजे नवीन लागवड जेव्हा तुम्ही करता तर बरेच जण लागवड केल्यानंतर हे बघा खाली जे आहेत ना, आता समजा हे मेन ब्रांच आहे आणि ह्या मेन ब्रांचपासून बघा ही एक ब्रांच आता इकडं आलेली आहे बघा, ही एक ब्रांच झाली आणि इकडची एक ब्रांच झाली, बरोबर बरोबर, ही एक ब्रांच झाली आणि ही एक ब्रांच झाली. अशा ह्या ब्रांचेस अशा प्रत्येक झाडाला ब्रांचेस दिसतात, बरोबर. आणि बरेचसे शेतकरी जे आहेत, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की आणि काही काहींनी माहिती नसल्यामुळे बऱ्याच जणांनी काय केलं की ही ब्रांच आणि ही ब्रांच दोन्ही ब्रांच तोडून टाकल्या, एकच सिंगल ब्रांचवरती फक्त ते झाड फक्त त्यांनी ठेवलं, बरोबर. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर तैवान पिंक पेरूचं प्रत्येकाला माहिती बघा. आता इथे सुद्धा बघा या 3 ब्रांचेस दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी खालून जे आहेत ना फुटवे, आपण त्याला म्हणतो फुटवे जे आहे ते बघा इथं पण बघा, याला पण फुटवे आहेत. हो, प्रत्येक याला फुटवे आहेत. जर तुम्ही बघितले तर प्रत्येक याला फुटवे हे तुम्हाला दिसतील, बरोबर. आणि बरेचसे शेतकरी काय करतात, हे फुटवे वगैरे जे आहेत ना ते काढून टाकतात. माझं असं म्हणणं आहे साधारणतः कमीत कमी 3 फुटवे वगैरे जे आहेत ते 3 फुटवे ठेवायला, 3 असेल किंवा माझ्या मते 4ही असले तर 4ही फुटवे ठेवण्यास काहीही हरकत नाही. तेवढं झाड हे चांगलं डेव्हलप होतं. याचं मी प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवणार आहे. प्रात्यक्षिक असं की जे आपला जुना बाग आहे त्या जुना बागेत मी जे काही केलं आहे, बरोबर ना, तर त्याच्यावरूनच त्याच अनुभवातून मी तुम्हाला सांगतोय की हे न काढल्याचा फायदा काय होतो, झाड अतिशय जबरदस्त तयार होतं. आणि तुम्ही जर बघू शकाल आता नवीन प्लॉटमध्ये, म्हणजे हा तर आपला नवीन प्लॉट आहे, याच्याबद्दलची माहिती तुम्हाला मी दिलीच, या ब्रांचेसच्या बद्दलचं जे सांगतोय. आता हेच बघा, आता मोठं झाड जर झालं तर याचा किती चांगला फायदा होत असतो, याचबद्दल मी एक तुम्हाला दाखवतो. आपला जो जुना प्लॉट जो आहे बघा, आता याची मी एकच फांदी ठेवली होती बघा या झाडाची, बरोबर. आणि ही एवढे बघा, याची झाडाची जर साईज बघितली तर एकदमच कमी आहे. आणि हेच जर मी आता हे बघा बऱ्याचशा ठिकाणी मग माझ्या प्लॉटला आता बघा इथे ठेवले आहेत बघा, 2-3 ज्या ठेवलेल्या आहेत बघा, म्हणजे ॲटोमॅटिकली इकडे फुटलेले सगळे ज्या फांद्या आहेत, इकडचं जे काही तुम्हाला सेटिंग मिळणार आहे ते वेगळंच मिळणार आहे. प्लस ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे असे बरेचसे झाड बघा. आता इथं बघा, समजलं जे मी तुम्हाला म्हणतोय, खालून जे ठेवा, मग 1, 2 आणि 3 बघा, 1, 2, याच्यामुळे झाड अतिशय जबरदस्त तयार होऊन जातं. मोठं झाड, जेवढं झाड मोठं तेवढं तुम्हाला जेवढ्या ब्रांचेस जास्त तेवढं तुमचं उत्पादन जास्त, बरोबर ना? हे म्हणजे प्रत्यक्ष अनुभव. म्हणून मी तुम्हाला जे काही आहे, मी स्वतः नवीन प्लॉटमध्ये का ठेवायचं, त्या ज्या छोट्या ज्या दाखवल्या फांद्या त्याच बघा मोठ्या झाल्यानंतर वाटलं तुम्हाला एक्स्ट्रा असेल ते बघा, ही इथं मी कट करून टाकली नंतर, बरोबर. आणि त्याचा फायदा असा की झाड एकदम जबरदस्त डेव्हलप होऊन जातं, बरोबर. म्हणून अशा जुन्या प्लॉटमध्ये माझे कोणतेही झाड बघा, बघा ही एकदम भारी झाड आहे. कोणतेही झाड तुम्ही रँडमली घ्या आणि बघा प्रत्येक झाडाच्या बुंद्याला किती आहे फांद्या बघा, दिसतंय 4 फांद्या इथं तुम्हाला दिसतंय, बरोबर. इथं दिसतंय या 3, इथं दिसतंय या 4. बघा प्रत्येक याला, प्रत्येक याच्यात बघा येते, सगळ्यांच्या लक्षात येते. म्हणजे प्रत्यक्ष हे मी का सांगू शकतो, दोन्हीही प्रकारचे प्लॉट माझ्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे हा याचं ज्याचं उत्पन्न आपण घेतलेलं आहे हा मोठा प्लॉट आणि दुसरा आत्ता लावलेला आहे, म्हणजे बऱ्याच जणांनी लावलेला असेल. म्हणून सगळ्यांनी हे तर माझा अनुभव, शेवटी प्रत्येकाने स्वतःच्या अनुभवानुसार तो निर्णय घ्यावा. अजून तुम्हाला वाटत असेल याच्यात खरंच ठेवायला पाहिजे, नाही ठेवायला पाहिजे, मला तर सगळे फायदेच दिसलेले आहेत, तोटे तसे काही जास्त दिसलेले नाही आहेत. त्यामुळे सगळ्यांनी एक विचार करून तो निर्णय घ्यावा. आणि तोडायचा असेल तुम्हाला खालून एकच स्टेम जर ठेवायचा असेल तर तो कसा असतो त्याचं एक झाड तुम्हाला मी दाखवलंय, बरोबर. धन्यवाद. ह्याच सगळ्या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या सांगायच्या होत्या मला. तुमचे कोणतेही, माझे कोणतेही झाडं तुम्ही जर बघाल तर अतिशय जबरदस्त झालेले आहेत. खाली स्टेम वगैरे बघा, हे म्हणजे याचा फायदाच असा असतो की झाड एकदम चांगलं तयार होऊन जातं, ताकदही तेवढी मिळते, उत्पादनही तुम्हाला तेवढं मिळतं. धन्यवाद. भेटूया आपण नवीन पुढील विषयावरती. बरेचसे विषय आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत, बऱ्याचशा शेतकऱ्यांशी बोलायच्या आहेत, तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या घेऊन येईल. धन्यवाद तोपर्यंत.